मागील काही दिवसांपासून भंडारा येथील वैद्यकीय महाविद्यालयाची मान्यता रद्द झाली असल्याचा अपप्रचार केला जात आहे. जेव्हा की या महाविद्यालयाकरिता ती 403 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी मिळाली असून याची पुढील प्रक्रिया संबंधित विभागाद्वारे युद्धस्तरावर सुरू आहे. नॅशनल मेडिकल कौन्सिलच्या टीमद्वारे तपासणी दरम्यान काही त्रुट्या काढल्या आहे. या संदर्भात आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी पुढाकार घेत दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोज शुक्रवारला दुपारी 3 वाजता दरम्यान राज्याचे वैद्यकीय शिक्षण सचिव दिनेश वाघमारे यांच्याशी चर्चा केली आणि वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रस्तावात झालेल्या त्रुट्या दुरुस्ती करून पुनर्तपासणी लावण्यास नॅशनल मेडिकल कौन्सिल दिल्लीकडे विनंती करावयाचे निवेदन केले. या संदर्भात आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी एका पत्रकाद्वारे माहिती दिली आहे की त्यांनी भंडारा वैद्यकीय महाविद्यालय संदर्भात राज्याचे वैद्यकीय शिक्षण सचिव दिनेश वाघमारे यांच्याशी चर्चा केली. यात अशी माहिती समोर आली आहे की वैद्यकीय महाविद्यालय भंडारातर्फे 2023-24 या वर्षाकरिता नॅशनल मेडिकल कौन्सिल दिल्लीकडे अर्ज करण्यात आले होते. या अर्जावर निर्णय घेत दिल्ली येथून मेडिकल कौन्सिलची एक टीम तपासणीकरिता पाठविण्यात आली होती. या टीमद्वारे झालेल्या तपासणीत काही त्रुट्या आढळल्याचे आढळून आले, ज्यामुळे मेडिकल कौन्सिलने त्रुट्या पूर्ण करण्याची सूचना केली आणि प्रस्तावात दुरुस्ती करण्याचे निर्देश दिले. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातील वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रस्तावांपैकी 10 प्रस्तावात मेडिकल कौन्सिलद्वारा त्रुट्या काढण्यात आल्या आहेत. यापैकी एक भंडारा जिल्ह्यातील महाविद्यालय आहे. सोबतच प्रस्तावात त्रुट्या निघणे ही कार्यालयीन जबाबदारी असून त्यात दुरुस्तीचा प्रावधान सुद्धा आहे आणि यात लवकरात लवकर दुरुस्ती करून प्रस्ताव पुन्हा सादर करण्याची विनंती करण्यात आली आहे. केवळ भंडाराच नव्हे तर या प्रकारच्या त्रुट्या अन्य जिल्ह्यातील वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रस्तावातही निघाल्या होत्या, ज्यात दुरुस्ती केल्यानंतर आज त्यांचे अभ्यासक्रम सुरळीत सुरू आहे. भंडारा वैद्यकीय महाविद्यालयाकरिता 403 कोटींचा निधी मंजूर झाला असून याचे कामसुद्धा सुरू झाले असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण सचिव दिनेश वाघमारे यांनी चर्चेदरम्यान आमदार नरेंद्र भोंडेकर यांना दिली. या चर्चेदरम्यान आमदार भोंडेकर यांनी प्रस्तावात झालेल्या त्रुट्यांची संपूर्ण माहिती जाणून घेतली. सोबतच त्यांनी वैद्यकीय शिक्षण सचिव दिनेश वाघमारे यांना विनंती केली की प्रस्तावातील झालेल्या त्रुट्या लवकरात लवकर पूर्ण करून यासंदर्भात नॅशनल मेडिकल कौन्सिल दिल्लीकडे पुनर्तपासणीची विनंती करावी, अशी विनंती भोंडेकर यांनी केली आहे.